नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सध्या मक्याचा बाजारभाव गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये तब्बल तीस टक्क्यांनी कमी आहे. गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात मक्याचा बाजारभाव एकवीसशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटल होता. हाच बाजारभाव यंदा पंधराशे ते सोळाशे रुपये आहे. यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. विशेष म्हणजे गेल्या तीन चार वर्षांमध्ये भाव चांगले होते, त्यामुळं मका खरेदीची गरज पडली नाही. परंतु यंदा भाव कमी आहेत, त्यामुळं हमीभावानं मका खरेदीची गरज आहे. परंतु दुसरीकडे मका खरेदीची प्रक्रिया अत्यंत संथ गतीनं सुरू असल्याचं दिसून येत आहे. राज्यात आतापर्यंत केवळ पंचावन्न खरेदी केंद्रांना मंजुरी मिळाली. या खरेदी केंद्रांवर शेतकऱ्यांची नोंदणी सुरू आहे. आतापर्यंत साडेपाच हजार शेतकऱ्यांनी मका विक्रीसाठी नोंदणी केली आहे, परंतु आज किंवा उद्यापासून खरेदी सुरू होण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय, एकीकडे मक्याचे बाजारभाव कमी आहेत आणि दुसरीकडं मक्याची हमीभावानं खरेदी अजून सुरू झालेली नाही आहे, ती आज किंवा उद्या सुरू होईल. मग या पुढच्या टप्प्यामध्ये मका बाजारभावाचं गणित काय राहू शकतं, वेगवेगळ्या राज्यांमध्ये सध्या मक्याचे बाजारभाव काय आहेत आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा मक्याचे बाजारभाव नेमके का कमी आहेत याचाच आढावा आता आपण व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवात करूयात मक्याच्या बाजारभावापासून. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये मक्याचा बाजारभाव तीस टक्क्यानं कमी आहे. गेल्या वर्षी याच कालावधीमध्ये म्हणजेच डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मक्याचा बाजारभाव हा एकवीसशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता आणि यंदाचा बाजारभाव किती आहे तर पंधराशे ते सोळाशे रुपये. बरं, हा बाजारभाव देशभरातला म्हणजे मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे, बिहारमध्ये तर बाजारभाव आणखीनच कमी आहेत. त्यासोबतच कर्नाटक असेल किंवा तेलंगणा असेल, या सग गुजरात असेल, या राज्यांमध्ये मक्याचे बाजारभाव सध्या पंधराशे ते सोळाशे रुपयांच्या दरम्यान आपल्याला दिसून येत आहेत. आता जर आपण मक्याचा हमीभाव पाहिला तर हा चोवीसशे रुपये, म्हणजेच हमीभावाच्या तुलनेमध्ये आपल्याला तीस ते पस्तीस टक्के मक्याचा बाजारभाव सध्या कमी दिसून येतोय. गेल्या वर्षाच्या तुलनेत आणि हमीभावाच्या तुलनेत यंदाचा बाजारभाव कमी आहे, यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. आता यंदा देखील हमीभाव मिळेल या अपेक्षेनं अनेक शेतकऱ्यांनी मक्याची लागवड केली होती. आपण जर गेल्या चार पाच वर्षात गणित बघितलं तर देशातलं उत्पादन जवळपास तीस टक्क्यांनी वाढलेलं आहे. गेल्या वर्षी चारशे बावीस लाख टन उत्पादन होतं, यंदा ते चारशे अठ्ठावीस किंवा चारशे चाळीस लाख टनांपर्यंत पोहोचू शकतं असा अंदाज उद्योगांनी आणि सरकारनं व्यक्त केलेला आहे. आता थोडक्यात एकीकडे मक्याचं उत्पादन वाढतं आहे आणि यंदा मात्र मक्याचे बाजारभाव कमी झाले. तर मग हे कशामुळे कमी झाले, त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मक्याचा जो उठाव आहे तो कमी झालेला आहे. मग हा उठाव कमी कशामुळे झाला तर इथेनॉलसाठी जो काही मक्या वापरला जायचा किंवा मग इथेनॉलसाठी मक्याची जी मागणी वाढत होती ती यंदा काहीशी कमी झाल्याचं दिसून येतं. मग त्याची कारणं काय आहेत, तर त्याची कारणं अशी आहेत की गेल्या दोन तीन वर्षांमध्ये इथेनॉलसाठी इतर धान्य उपलब्ध नव्हतं. म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जसं दुष्काळी परिस्थिती होती, देशातलं उत्पादन कमी झालं, तांदळाचं उत्पादन कमी झालं, इतर सगळ्या धान्यांचं उत्पादन कमी झालं होतं, त्यामुळे देशात तांदळासह इतर धान्याचं दर वाढले होते, टंचाई वाढली होती. त्यामुळे सरकारने इथेनॉलसाठी याचा वापर बंद केला होता. त्याऐवजी मक्याचा वापर वाढवण्यासाठी सरकारनं मक्यापासून ज्या इथेनॉलची निर्मिती होती त्याचे दर वाढवले होते. थोडक्यात काय तर इथेनॉलसाठी मक्याचा वापर वाढावा असं सरकारचं धोरण होतं. दुसरीकडं ऊसाचं देखील उत्पादन कमी होतं, त्यामुळे देशात साखरेचं उत्पादन कमी झालं होतं, साखरेचे दर वाढले होते, त्यामुळे मोलॅसिसपासून देखील इथेनॉल निर्मितीवर बंधनं होती.
परंतु यंदाचं गणित वेगळं आहे. यंदा आता ऊसाचं उत्पादन चांगलं आहे. गेल्या दोन वर्षांमध्ये चोवीस आणि पंचवीसमध्ये तांदळाचं उत्पादन देखील चांगलं राहिलं, त्यामुळे सरकारकडे तांदळाचा स्टॉक देखील आहे. त्यामुळे झालं असं की सरकारनं आपला स्टॉकमधला बावन्न लाख टन तांदूळ हा इथेनॉलसाठी देऊ केला आणि हा तांदूळ सवलतीच्या दरामध्ये देऊ केला. आधी याचा दर बावीसशे पन्नास रुपये होता, नंतर दर काहीसा वाढवला आणि तेवीसशे दहा रुपयाच्या दरम्यान हा दर केला. म्हणजेच काय, तर मक्याचा जो हमीभाव आहे त्याच्यापेक्षा कमी दरामध्ये हा तांदूळ इथेनॉल वापरासाठी मिळणार आहे. मग आता मका सध्या स्वस्त आहे, त्यामुळं मक्याला काहीसा उठाव मिळतोय इथेनॉलसाठी. परंतु जसं जसं मक्याचा दर वाढत जाईल, म्हणजे मक्याचा सरासरी बाजारभाव एकवीसशे किंवा बावीसशे रुपयांच्या दरम्यान जरी पोहोचला तरी मक्याची मागणी कमी होईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारण तांदळासाठी त्यावेळेस मागणी वाढत जाईल, कारण तांदळाचे भाव हे सवलतीच्या दरामध्ये सरकारनं ठरवलेले आहेत. आता एक टन तांदळापासून चारशे पन्नास लिटर एवढं इथेनॉल मिळत असतं आणि एक टन मक्यापासून जवळपास तीनशे ऐंशी लिटर इथेनॉल मिळत असतं. त्यामुळं हे गणित जसे मक्याचे भाव वाढत जातील तसं बदलत जाईल आणि तांदळाला मागणी वाढत जाईल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता सध्या मक्याचं उत्पादन देखील वाढलेलं आहे, म्हणजेच खरीपातलं उत्पादन गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये यंदा वाढलेलं आहे. जवळपास नऊ ते दहा टक्क्यांनी उत्पादन वाढल्याचं सरकारच्या एकंदरीत अंदाजातून दिसून येत आहे. उत्पादन वाढलं मात्र उठाव काहीसा कमी झालेला आहे, त्यामुळेच आपल्याला मक्याचे बाजारभाव यंदा दबावात दिसत आहेत. मक्याचे बाजारभाव आपल्याला यंदा गेल्या तीन चार वर्षाच्या तुलनेमध्ये सरासरीपेक्षा कमी दिसत आहेत, त्याची महत्त्वाची कारणं ही आहेत. आता एकीकडं इतर इथेनॉलसाठी इतर धान्यांची स्पर्धा करावी लागते, म्हणजे तांदूळ असेल किंवा मोलॅसिस असेल यांच्याशी स्पर्धा करावी लागते आणि दुसरीकडं इंडस्ट्रीयल वापरासाठी देखील मक्याचा उठाव हा सावकाशपणे सुरू असल्याचं एकंदरीतच दिसतंय असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. कारण यंदा उत्पादन वाढलेलं आहे, बाजारातलं समीकरणं बदलत आहेत, त्यामुळे उद्योगांकडून देखील सावधपणे खरेदी केली जाते. या सगळ्या घडामोडींमुळे मक्याचा बाजारभाव आपल्याला यंदा दबावात दिसतोय, कमी दिसतोय. मग आता पुढच्या काळामध्ये म्हणजे पुढच्या महिनाभरामध्ये मका बाजारात काय समीकरणं घडू शकतात, तर अभ्यासकांचं म्हणणं आहे की एकंदरीतच सगळे मक्याची बाजारातली आवक बघता, एकंदरीत पुढचा उठाव बघता पुढच्या महिनाभरात मक्याच्या बाजारामध्ये फार मोठे चढउतार होण्याची शक्यता कमीच आहे. म्हणजे जसं जसं खरीपातील मक्यातला ओलावा कमी होत जाईल, गुणवत्ता सुधारत जाईल, तसं तसं मक्याचे बाजारभाव हा सरासरी बाजाराकडं जातील. म्हणजे सध्याचा जो काही बाजारभाव आहे सतराशे ते अठराशे रुपये, त्या दरम्यान मक्याचा बाजार पोहोचू शकतो. जो गुणवत्तेचा मका आहे किंवा ज्या भागामध्ये मक्याचं उत्पादन कमी आहे परंतु तिकडे मक्याचा वापर होतो, अशा बाजारांमध्ये मक्याचा भाव कदाचित दोन हजार ते दोन हजार पन्नास रुपयांच्या देखील पोहोचू शकतो. परंतु मक्याच्या बाजारामध्ये खूप मोठे उलथापालथ होण्याची किंवा फार मोठी तेजी येण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता रब्बीमध्ये देखील मक्याची लागवड काहीशी वाढताना दिसते. आता एकंदरीतच पुढच्या वर्षभरामध्ये म्हणजेच आपला खरीप हंगाम जर नुकताच संपला, रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये देखील मक्याची लागवड चांगली राहू शकते आणि उत्पादन देखील चांगलं राहू शकतं. कारण रब्बीसाठी यंदा पोषक हवामान आहे, त्यामुळं यंदाचं उत्पादन निश्चितच जास्त राहील. आणि दुसरीकडं इथेनॉलसाठी की ज्याच्यामुळं मागच्या दोन तीन वर्षांमध्ये मक्याचे दर वाढलेले आहेत, या इथेनॉलसाठी मक्याला तांदूळ आणि मोलासीची स्पर्धा करावी लागेल असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता मक्या संदर्भातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे हमीभावानं मक्याची खरेदीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मग आता हा मका विकायचा असेल तर काय करावं लागेल, तर आपल्याला जर हमीभावानं मका विकायचा असेल तर आपल्याला आधी खरेदी केंद्रांवरती जाऊन अशी नोंदणी करावी लागेल.
आतापर्यंत राज्यभरामध्ये पंचावन्न खरेदी केंद्र सुरू झाली आहेत. यापैकी सर्वाधिक खरेदी केंद्र म्हणजे अठरा खरेदी केंद्र जळगाव जिल्ह्यात, दहा खरेदी केंद्र नाशिक जिल्ह्यामध्ये आणि इतरही मका उत्पादक जिल्ह्यांमध्ये की ज्या जिथं मक्याची नोंदणी म्हणजे मक्याची पेरणीची नोंदणी जास्त झालेली अशा जिल्ह्यांमध्ये खरेदी केंद्र सुरू झालेले आहेत. आणखीनही जशी मागणी येईल तशी खरेदी केंद्र सुरू होणार आहेत. त्यामुळे जर आपला मक्या आपल्या सातबारावर आपल्या मक्याची नोंद असेल तर या खरेदी केंद्रांवरती जाऊन आपण नोंदणी करावी. जसं खरेदी प्रक्रिया सुरू होईल तसं लगेच हमीभावानं मका विक्री करावी, कारण सध्याचा बाजारभाव पुढच्या एक दोन महिन्याचा बाजारभाव आपण जरी बघितला तर हमीभावाच्या दरम्यान मक्याचा दर भाव पोहोचेल याची शक्यता खूपच कमी आहे. पुढच्या दोन तीन महिने नाही तर अनेक पुढचे काही महिने तरी मक्याचा बाजारभाव हमीभावाच्या खालीच राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं आपलं पहिलं प्राधान्य हमीभावानं मका विक्रीसाठी असायला हवं. चोवीसशे रुपये मक्याचा हमीभाव आहे सध्याचा बाजारभाव, सरासरी बाजारभाव म्हणजे आपला गुणवत्तेचा जरी मका असला तरी त्याचा बाजारभाव आपल्याला जास्तीत जास्त साडे अठराशे ते एकोणीसशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. त्यामुळं पहिलं प्राधान्य आपलं हमीभावानं विक्रीसाठी असायला हवं. आज किंवा उद्यापासून मक्याची खरेदी सुरू होणार आहे. आपल्या भागात नेमकं खरेदी केंद्र कुठे आहे याची माहिती आपल्याला पेपरमधून मिळालीच असेल. तशी माहिती जर मिळाली नसेल तर आपण कृषी विभागाकडे जाऊन तशी माहिती मिळवू शकता. आता या पुढच्या टप्प्यामध्ये मक्याच्या बाजारामध्ये काय घडामोडी घडतात आणि तसंच त्याचा बाजारावरती काय परिणाम होऊ शकतो याचा आढावा आपण वेळोवेळी घेतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.